न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur येथील डी पॉल इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. दैनंदिन जीवनातील विज्ञानाचे महत्त्व यावर आधारित विज्ञान कला टाकाऊ पासून टिकाऊ, कार्यानुभव, गणित, इतिहास, भूगोल या विषयाअंतर्गत प्रदर्शन डी पॉल इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये आयोजित करण्यात आले.
Good morning, myself Asmita Kiran Khandagale.
And myself Soumya Sunil Shevre. We are studying in 7th.
Today we has make an wonderful 3D working model of a science. Our model's name is City Village Development.
Here we have four different types of works which has done in this period.
First, we have windmill. Windmill help us to save the electricity. Windmill works without the electricity.
Now here is a farm which get water from this well with the help of water pipe, and another one have transportation like vehicles, etc., cars, bus, etc.
Now we have electricity. Electricity is a very important substance of human life. In this modern period, electricity is very important. So we have electricity also around. Thank you for listening us. Have a nice day.
या प्रदर्शनासाठी आलेल्या पाहुण्यांचा यावेळी शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे व्यवस्थापक फादर फ्रँको, मुख्याध्यापिका sister Celine, sister Blessa, Ravindra Londhe sir, Levin Bhosale, Ravi Bhagwat, Sau Kalavati Deshmukh, Akash Rajbhoj, Harpreet Singh Sethi, Sau Patil madam, Aditya Kapile, Parkhe madam, Sau Archana Jadhav, Vaishali Morge यांच्या उपस्थितीत विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी सर्व विषयांतर्गत परीक्षकाची जबाबदारी व्यवस्थित पार पाडली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी बोलताना डीपॉल स्कूलचे आभार मानले.
सर्वांना हार्दिक नमस्ते. आम्हाला आज गणित विज्ञान प्रदर्शनाचं परीक्षक म्हणून बोलावलं, त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने प्रिन्सिपल साहिबा, सर्व फादर्स, सगळं व्यवस्थापकीय मंडळ आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद देते.
डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूल येथे गणित विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं आणि या प्रदर्शनासाठी आम्हा सर्वांना परीक्षक म्हणून या ठिकाणी नेमलं, त्याबद्दल सर्व परीक्षकांच्या वतीनं मी फादर फ्रँको, सिस्टर शैली आणि सर्व स्टाफचे मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार सर्वांना. डिपॉल इंग्लिश स्कूलचा आणि माझा संबंध तसा गेल्या एक 10 वर्षापासून आहे. आमचे मित्र दीपक कदम यांनीच सुरुवातीला ओळख करून दिली आणि एकदा डेमॉन्स्ट्रेशनचा कार्यक्रम झाला होता शाळेमध्ये माझा, तेव्हापासून शाळेशी संबंध आहे. अतिशय उत्कृष्ट गुणी विद्यार्थी तुमच्या शाळेतून घडतात, त्याचा विशेष आनंद वाटतो. वाघमारे सर आमचे स्नेही आहेत, ते पण चित्रकलेत पारंगत आहेत. त्यांनी अतिशय छान विद्यार्थी घडवले. आज मला बघायला मिळालं चित्रकला प्रदर्शनात अतिशय सुंदर सुंदर चित्र काढलीत. कित्येक वर्षांची मेहनत त्यांची आज फळाला आल्यासारखं वाटलं. अगदी 7वी 5वीचे विद्यार्थी इतके सुंदर चित्र काढतात, हे बघून खरंच आनंद वाटला. अशा सगळ्या शाळा व्यवस्थापन असेल किंवा शाळेचे सर्व टीचर्स, त्यांच्यामुळे मुले घडतात, या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आम्हाला आज इथे प्रदर्शनाच्या परीक्षक म्हणून जी संधी दिली त्याबद्दल मी विद्यालयाचे आभार मानतो.
De Paul English medium school shrirampur येथे मला जज म्हणून बोलवलं, तर त्याबद्दल सिस्टर्स, फादर, सर्व शाळेचे कर्मचारी आहेत त्यांचे मी धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
Thank you all the teachers, Father Ranko, Sister Celine, and all the respected judges present here. First of all, I would like to mention that I was the student from this college, passed out in 2018, and today all the teachers gave me chance to be the judge of this maths and science exhibition. So thank you everyone.
Good morning. मला फर्स्ट टाइम कुणीतरी अशी एक संधी दिली आहे, त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानतो. Thank you.
Thank you. मला पहिले तर मी डिपॉल शाळेचा आभार मानते, स्टाफ मेंबरचं, सगळ्या शिक्षकांचं. मला 10 वर्षापासून इथं बोलवतात कॉम्पिटिशनसाठी, त्यामुळे मी आभारी आहे तुमच्या सगळ्यांची.
मी डिपॉल शाळेचे खूप आभार मानते की त्यांनी या प्रदर्शनामध्ये परीक्षक म्हणून यायची मला संधी दिली आणि पहिल्यांदा कुठेतरी स्वतःला प्रेझेंट करायचं. आणि आता मी बघितलं की प्रदर्शनामध्ये मुलांनी खूप छान परफॉर्मन्स केलेला आहे. मॅथ्सचे वेगवेगळे मॉडेल त्यांनी तयार केलेले आहे. मुलांमध्ये खूप छान क्रिएटिव्हिटी आहे आणि याचं श्रेय मी शाळेला देऊ इच्छिते, सगळ्या टीचर्सला. त्यांनीच मुलांकडनं एवढं छान तयारी वगैरे करून घेतली.
An exhibition is in many ways a series of conversation between the artist and viewer, curator, viewer, and between the work of art themselves. It clicks when an exhibition feels like it has answered some questions and raised even more. इथे आपण आलेलो आहोत डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आणि DePaul English Medium School State Board arrange करत आहे science, maths, arts and SST exhibition today. They are going to make best out of waste also. So I'm very glad to say that it is very golden opportunity to all the students to present their ideas, their imagination and their talent. So I'm very, very congratulating to Reverend Father Franco, Reverend Sister Celine and all the teachers and students for conducting such a successful event.
कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही मुलांपासून होत असते. जर विद्यार्थी तयार नसतील तर कुठलाही कार्यक्रम हा यशस्वी होऊ शकत नाही. आमच्या शाळेचे विद्यार्थी इतके कृतिशील आणि इतके इतके उद्यमशील आहेत की त्यांनी आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त काम करून आम्हाला सुद्धा आश्चर्यचकित केलेलं आहे. तर आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी जे मॉडेल तयार केलेले आहेत ते अक्षरशः इतके सुंदर आहेत की ते जिल्हा स्तरासाठी सुद्धा आम्ही पाठवू शकतो. आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे मी विशेष आभार मानते. आमच्या शाळेचे मुख्याध्यापिका सिस्टर सेलिन, आमच्या शाळेचे मॅनेजर सिस्टर फादर सिजो, फादर फ्रँको यांचेही मी विशेष आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. Thank you.
या प्रदर्शनासाठी शाळेचे व्यवस्थापक फादर फ्रँको, मुख्याध्यापिका sister Celine, sister Blessa, Ravindra Londhe sir, सौ स्नेहलता मॅडम, सोनाली झांजरी, विकास वाघमारे, स्वाती घोरपडे, अनुराधा कपिले, माधुरी महाडिक, वैशाली निंबाळकर, दीपक कदम आदींचे विशेष सहकार्य लाभले.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.